सर, पुन्हा अतिक्रमण हटवण्यात चालू झालेलं आहे. गजबजलेला परिसर आहे दिल्ली गेट, या ठिकाणी काय सांगा तुम्ही?
या परिसरामध्ये जे आज कार- अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई आहे ती दिल्ली गेट पासून आपण हर्सुल टी पॉईंट या कालावधी आपण या दरम्यान करणार आहोत आणि या का दरम्यानच्या याच्यामध्ये साडेसहाशे ते सातशेच्या दरम्यान अतिक्रमण असण्याची शक्यता आहे. आज पोलीस विभागाच्या आणि महानगरपालिकेच्या संयुक्त कारवाईने ही आम्ही आज मोहीम पुढं हर्सुल टी पॉईंट पर्यंत करणार आहोत आणि संध्याकाळी जर वेळ मिळाला तर निश्चितपणे त्यानुसार आम्ही पुढे जाऊन कारवाई करणार आहोत.
अ, सर, मनपाच्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि अ, पोलिसांमध्ये काही ताळमेळ दिसून येत नाही, कारण की कोणाला सहकार्य मिळत नाही का पोलिसांची मनपाला?
नाही, सहकार्याचा विषय नाही आहे. तर आमच्या एका कॉलवरती आज सगळी पोलीस कर्मचाऱ्यांनी हे आलेले आहेत आणि हा विषय म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं होतं, वेळ कमी होता, त्या पद्धतीने आम्ही पुढे टीम रवाना केलेले आहेत आणि पोलीस हे प्रत्येक टीम सोबत जॉईन झालेले आहेत. निश्चितपणे सुरळीतपणे कारवाई होईल.
अ, पुढे ज- जळगाव टी पॉईंट देखील सांगितलं, तिथपर्यंत काढणार आहेत का तिथून पुढे देखील जाणार आहेत?
कुठल्या ठिकाणी?
जळगाव टी पॉईंट पर्यंत काढणार आहेत, पुढे जाणार?
जळगाव टी पॉईंट पर्यंत पोहोचण्याचा आमचा आज मानस आहे, परंतु जर वेळ नाही मिळाला तर मग उद्या सकाळपासून आम्ही तिथून सिडको बस स्टँड पर्यंत कारवाई करणार आहोत.
Thank you sir.